आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये कोणताही पक्ष विरहित अशी आष्टा शहर विकास आघाडी म्हणून जी आघाडी कार्यरत आहे, त्या आघाडीच्या वतीने या शहराचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या शहरातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज घोषित करण्यात आला. त्या नगराध्यक्षपदासाठी विशाल विलासराव शिंदे यांचं नाव आम्ही घोषित केलेलं आहे आणि मला पूर्णपणाने खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने या शहरात नगराध्यक्षपदी ते विराजमान होतील.
यायला लागलाय, त्यात पूर्ण यायला लागलाय.
या शहराच्या विकासाचे अनेक कार्यक्रम मागच्या काही वर्षात आम्ही हातात घेतलेले आहेत. हे शहर अधिक विकासात पुढं जावं हा प्रयत्न आम्ही करतोय. मागच्या 3-3.5 वर्षात मात्र याला प्रशासकीय काळात थोडीशी गती खुंटली याची, पण विशाल शिंदे नगराध्यक्ष झाल्यावर अधिक जोमानं ते आणि आमची टीम या शहरात काम करेल. या शहरात अनेक प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांची सोडवणूक तर आम्ही करूच करू, पण हे शहर अधिक नावारूपाला आणण्याचं काम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून होईल. आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने अनेक वर्ष हे शहराच्या विकासाचं काम आजपर्यंत करण्यात आलेलं आहे. मला खात्री आहे की विशाल शिंदेंसारखा एक मनमिळावू, अतिशय नम्र, सुशिक्षित आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आम्ही या शहरात दिलेलं आहे आणि त्याचं स्वागत या शहरातले वेगवेगळे समाज, वेगवेगळे घटक करतायत हे आत्ताच आपण बघितलं. येणारी निवडणूक आणि निवडणुकीनंतर या शहराचा विकास याच्याकडे अधिक लक्ष केंद्रित करून आम्ही यासाठी काम करू. या शहरातला अनेक प्रश्न आहेत, पण शहराच्या शिवारातल्या रस्त्यांचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि आमचं प्राधान्य राहील या शहरातील शेतात जाणारे जे पानंद रस्ते आहेत त्यांना दुरुस्त करण्यासाठी पुढच्या 5 वर्षात आष्टा शहरात आम्ही अधिक जोमाने काम करू. आज विशाल शिंदेंना पाठिंबा देण्याची मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पुढे आले आणि मला खात्री आहे की त्यांना यश निश्चित आहे.
सर, महाराष्ट्र न्यूजचा तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विशाल भाऊ शिंदे यांनाच निवडले, त्याच्या मागचं मुख्य कारण काय आहे?
त्याच्या मागचं मुख्य आणि एकमेव कारण आहे की सर्वांशी सल्लामसलत केल्यानंतर आम्ही या निष्कर्षाला आलो.
या 5 वर्षांमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली पूर्ण व्हिजन आणि तुमचं नियोजन कशा प्रकारचं असणार आहे?
ते आता काही प्रचारात आम्ही सगळ्यांच्या समोर मांडणार आहोत आणि या शहरातल्या नागरिकांपर्यंत आणि आपल्यापर्यंत पोहोचेल.
इस्लामपूरचा एक प्रश्न आहे की काँग्रेस स्वबळावर लढणार म्हणते याची कारकर्दी, काय सांगाल याबद्दल?
नाही, इस्लामपूर शहरामध्ये आम्ही आघाडीच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी आम्ही काम करू, प्रयत्न करू, जे बरोबर येतील ते. आघाडीचा उमेदवार म्हणून इस्लामपूर शहर, ईश्वरपूर शहर हे राष्ट्रवादी काँग्रेसची जास्त मोठी ताकद आहे, त्यामुळं तिथे नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही घोषित केला आहे. खाली जागांचं वाटप करताना इतर जे पक्ष आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी आमचे शहर अध्यक्ष बोलतील.
काँग्रेसने सांगितलं की नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करताना आम्हाला विचारात घेतलं नाही किंवा शिस्त पाळली नाही असं त्यांचं मत आहे.
ते खरं आहे की त्यांना आम्ही विचारलं नाही. न विचारण्याचं कारण मी आत्ताच आपल्याला सांगितलं, कारण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसची तिथं ताकद आहे. आम्हाला त्यांच्याकडून कोणता प्रस्ताव आला नव्हता की आमची इच्छा आहे किंवा निवडणूक आमच्याकडे उमेदवार आहेत. पण त्यांच्याकडे आम्हाला माहिती आहे काही नगरसेवकांच्या पदासाठी इच्छुक असणारे उमेदवार आहेत. आमचे शहर अध्यक्ष त्यांच्याशी त्या पद्धतीने बोलून त्या सर्व घटक पक्षांना विश्वासात घेतील.
असं समजतं की काल रात्री काहीतरी सर्वच पक्षांची स्वाभिमानी असेल किंवा मनसे असतील किंवा उद्धव ठाकरे शिवसेना त्यांची बैठक एक काल पार पार झाली आहे आणि त्या बैठकीत असं ठरलं की काँग्रेस ही एकत्र मिळून तुमच्या विरोधात लढायचं असं त्यांचं ठरलेलं आहे.
अशा गुप्त बातम्यांच्यावर प्रतिक्रिया द्यायची नसते, त्यामुळे मला ही बातमी तुम्ही सांगता तीच पहिली आहे.
तुम्ही नाही, मला त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांची बैठक पूर्ण झालेली आहे आणि त्या बैठकीत असा निर्णय झाला आहे की पक्षानं आम्हाला एकत्र यायचं ठरलं नाही झालं तर आम्ही काँग्रेसच्या हाताचिन्हावर आम्ही लढू असं सांगितलं.
त्यामुळं
मग तुम्ही त्यांची वनधरणी करणार का?
ठीक आहे ना, बघू. काँग्रेस पक्षाचे आमचे शहर अध्यक्ष बोलतील, त्या चर्चेतनं काय निष्कर्ष येतोय ते बघू आपण.